अन अचानक भयानक मी जळगाव खानदेशले कसा काय गेलो, चला ते पाहू आजच्या व्हिडिओमध्ये. दुपारच्या टाइमले मस्तपैकी तयारी केली, आपली स्प्लेंडर काढली, नांदुऱ्यात आलो. नांदुऱ्यात येऊन आलो माही डान्स स्टुडिओवर. हा स्टुडिओ चालवतात आमचे माही सर आणि त्याच्यासोबतच मला जळगावले जायचं होतं. डान्समध्ये करिअर करायसाठी हे आपल्या नांदुऱ्यातलं एकमेव ठिकाण आहे. 12 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे माही सरले. मजा काय काय, या ठिकाणचे स्टुडंट डान्स दिवाने सारख्या टीव्ही शोवर बी जायला, पण माही सर त्याले मोठमोठ्या सेलिब्रिटी डान्सरच्या वर्कशॉपले बी नेतात. तसंच आज आम्हाला एक वर्कशॉप अटेंड करायसाठी जळगाव खानदेशले जायचं होतं. जळगावले जायसाठी आम्ही ना एक अर्टिगा सांगेल होती. सगळे जण दाटून चिपून गाडीत बसले आणि आम्ही निघलो जळगाव खानदेशकडे. मलकापुरात येऊन आम्ही ना बोदवडकडून गाडी टाकली, काय तर बा टोल द्यायचं काम नाही पडलं पाहिजे. तो रस्ता एवढा खराब, असं वाटते तिकडे टोल दिला असता तर पुरला असता. जळगावमध्ये पोहोचायला आम्हाला संध्याकाळचे 6 वाजले. तसं तर आम्हाला 5 वाजता पोहोचायचं होतं, पण आम्ही झाकटपळे माणसं आहे आणि सोबतच आम्ही विदर्भातले माणसं आहे, उशिरा येणं तर बनतेच. या वर्कशॉपमध्ये येल होते वैभव घुगे सर, जे की सेलिब्रिटी डान्सर आहे. आता सगळे लेकरं डान्स करत होते, पण मी काय करू, डान्सिंगचा आणि माझा 36चा आकडा आहे. आता खरं सांगू तर यातला आपल्याला काही नॉलेज नाही आहे भाऊ, आपल्या डोक्याच्या बाहेरचा विषय आहे हा. मला फक्त एकच गोष्ट चांगली वाटली, ते म्हणजे शेवटचा डान्स. शेवटी सगळ्यांना सोबत डान्स केला. मग वैभव सर लेकरासोबत गप्पा मारत होते, तेवढ्यात मी निघलो बाहेर, काऊन की 8 वाजले होते, आपला व्हिडिओ टाकायचा टाइम झाला होता. बाहेर आलो तर मला हे भाऊ भेटले. यायनं मला इन्स्टावर मेसेज केला आणि मी डायरेक्ट लोकेशन शेअर करून टाकलं. पण तेवढ्यातच तरी माझ्या हातून मोबाईल पडला. कर्म करायला जातो, कांड होऊन जाते. शेवटी रात्री 8 वाजता आम्ही निघलो घराकडे. जळगावले केला टाटा आणि भासा वाजवले आता.